महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी कसपटे कुटुंबाच्या भेटीवेळी जाब विचारला. वैष्णवी कसपटे यांना न्याय मिळवून देण्यात महिला आयोग कमी पडल्याचं मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी सांगत आपला संताप व्यक्त केला आहे.
पुण्यातील वैष्णवी हगवणे यांच्या आत्महत्या प्रकरणाने संपूर्ण राज्याला हादरवून सोडले आहे. वैष्णवी यांच्या आई-वडिलांनी केलेल्या आरोपांनुसार वैष्णवी यांना लग्नानंतर सासरच्या लोकांकडून शारीरिक त्रास होत होता. हुंड्याच्या मागणीसाठी त्यांना सातत्याने मारहाण होत होती. वैष्णवी यांच्या आत्महत्येनंतर त्यांचा दीर सुशील हगवणे आणि सासरा राजेंद्र हगवणे फरार होते. मात्र आज पिंपरी चिंचवड पोलिसांनी सासरे राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेला स्वारगेटमधून अटक केली आहे. गेल्या सात दिवसांपासून ते फरार होते. राजेंद्र हगवणे कुटुंबीय राजकीय पक्षाशी संबंधित असल्यामुळे राज्यात हे प्रकरण चांगलेच तापले होते. वैष्णवीच्या आईवडिलांचे सांत्वन करण्यासाठी महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांना नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागले. मयुरी जगताप व अश्विनी कसपटे या व अशा इतर भगिनींना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही कमी पडलात हे मान्य करा. अध्यक्ष या प्रोटोकॉलमधून बाहेर पडा, असं धनंजय जाधव, अश्विनी खाडे यांनी चाकणकर यांना सुनावलं. मराठा समाजाचे राजेंद्र कोंढरे, धनंजय जाधव, बाळासाहेब आमराळे, राकेश गायकवाड, गणेश मापारी, जितेंद्र कोंढरे, उत्तम कामठे, अनिकेत भगत, अतिश शेडगे, राकेश रेपाळे, तानाजी शेवाळे, अनिल बालवडकर, संतोष कराळे, अश्विनी खाडे, हर्षा मोरे, सारिका जगताप, श्यामल मोहोळ, पूजा धनंजय जाधव मोरे, श्रुतिका पाडले, कामिनी मेमाणे, भाग्यश्री बोरकर उपस्थित होते. यानंतर मराठा समाजाने वैष्णवी हगवणे हत्येसंदर्भात व मराठा लग्न समारंभ या विषयावर संबोधन केले.
मिनिटं सांगा तुमची प्रतिक्रिया ताई. असं होत नाही ना, मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
अहो, मला एस पी प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
दोन मिनिटापासून बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
हे आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही समाज म्हणून.
हो, आम्ही बोललोय, पहिल्या दिवसापासून बोललोय, तुम्ही ऐकून घ्या.
तुम्ही काय केलं? तुम्ही जर दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
हे हे अति होतंय, बोलून घ्या दोन मिनिटं.
आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं पाहिजे, बोललं पाहिजे.
आमची चर्चा सगळ्यांची झालेली आहे.
तर आम्ही जाऊ द्या बोलतोय.
प्लीज.
प्रकरणामध्ये सहा तास पोलीस स्टेशनला मयुरी होती.
तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्या ना तिथं.
आम्हाला माहिती आहे, आम्ही स्वतः सुमोटो केलेले.
मग तिथं बोलतो हा, मग या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
एस पी ऑफिसला एसपींचे डॉक्युमेंट पूर्वी जुने दोन हजार चोवीस यांचं बावधन ग्रामीणला होतं. ग्रामीणचे पौडचे बोलवले, बावधनचे बोलवले, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले म्हणून
जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय
हा, तुम्हाला तुमच्या इकडं अमुक अमुकला बोलवले, तमुक तमुकला बोलवले, हे बरोबर नाहीये.
तिथं पोलीस चौकीला केस केलेला आहे. चुकीचं होतंय
तुम्ही तुमची भूमिका हे सांगितलं पाहिजे.
त्या काळात आठ महिने काहीच नाही झालं, पण आठ महिन्यात झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
ऐका ना, न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
हा, मग सांगा ना तुमची भूमिका. तुम्हाला ते बोला म्हणून या दारात विनंती करायला लागते तुमचा न्याय द्या म्हणून.
हा, इथं विनंती करायची गरजच नाही.
आज त्या पदावर बसलाय, त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
नाही नाही, आठ आठ महिने तुम्ही दखल घेत नाही हे योग्य नाही ना.
हा? तुम्हाला आणि इथं पंधरा मिनिटं बोलायला तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागते.
आठ आठ महिने दखल नाही घेतली.
एवढं सगळे जर हात जोडून सांगतात बोला बोला.